अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा भव्य संवाद मेळावा. शेकाप सरचिटणीस भाई जयंत पाटील यांचं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी सुरू. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी विधान परिषद आमदार जयंत पाटील त्यांच्या नेतृत्वात आज अलिबागमधील PNP मैदानात शेतकरी कामगार पक्षाच्या संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यकर्त्यांना जयंत पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केलं. यावेळी रायगड जिल्ह्याच्या राज्य महिला आघाडी प्रमुख मानसी म्हात्रे, माजी आमदार बाळाराम पाटील, रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या मार्गदर्शन संवाद मेळाव्यात जयंत पाटील यांनी शेकाप सोडून गेलेल्यांना खडेबोल सुनावले. संवाद मेळाव्याच्या माध्यमातून चित्रलेखा पाटील यांनी सुद्धा राजकारण करावं, परंतु ते घराणेशाहीवर नसावं. आमचा पराभव झाल्यानंतर तुम्ही चिखल लोळता, ही अलिबागकरांची संस्कृती नाही, असा खरपूस समाचार घेत त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारल्याचं पाहायला मिळालं.
सगळी मंडळी आहे ज्यांना भाईंनी बोट पकडून राजकारणात आलं आणि आज जेव्हा जयंत भाईंसारखे सिनियर नेत्यांचा पराभव होतो, तुम्ही काय चिखलात लोळता, तुम्ही अलिबागची लायकी काढता, हे आम्ही कधीच खपवून घेणार नाही. राजकीय विरोध झाला पाहिजे, राजकीय चर्चा पण झाली पाहिजे, टीका पण झाली पाहिजे, पण त्याला एक दर्जा पाहिजे. कुटुंबावर जाणं योग्य नाही. म्हणजे कोणतंही कुटुंब असेल, तटकरे असेल किंवा पाटील असेल, व्यक्तिगत टीका किंवा कुटुंबावर जाणं योग्य नाही आणि त्याचा मी जाहीर निषेध करते या ठिकाणी, कारण की हे सगळंच आपलं कुटुंब आहे. नुसतं पाटील काय, तुमच्यातले बसलेले समस्त मंडळी आपलं कुटुंब आहे. राजकारण एका स्टँडर्डनी झालं पाहिजे. त्याच्यामुळे जे जे आज उड्या मारतायत, जे जे आज नको त्या गोष्टी बोलतायत, त्यांना मी इशारा देते, हे या अलिबागमध्ये खपवून आम्ही घेणार नाही. आणि आमचा नाळ ही इथल्या सर्वसामान्य गोर गरीब माणसाशी जुडलेली आहे आणि ती कायम जुळलेली राहील. यापुढे मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करीन, तुम्ही एवढं काम करून इथपर्यंत पोचलात, आता अजून तुम्हाला संघर्ष करायला लागेल, अजून तुम्हाला काम करायला लागेल. आणि मला विश्वास आहे, प्रत्येक बूथपर्यंत जा, प्रत्येक घरापर्यंत जा, प्रत्येक वाडीपर्यंत जा, त्यांचा काय प्रश्न आहे तो बघा, मग तो आरोग्याचा असेल.
आम्ही महाविकास आघाडीबरोबरच आहोत. याच्यामध्ये सुधारणा होईल अशी माझी अपेक्षा आहे. इंडिया आघाडीचे नेते माननीय शरद पवार साहेब यांच्याबरोबर आमची चर्चा झाली आणि याच्यावर चर्चा सुरू आहे. मला वाटतं याच्यामध्ये सुधारणा होईल. त्याची काय परिस्थिती झाली कळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही. पण निवडणुका कधी होतील हे आम्हाला माहिती नाही, निवडणुका होतील की नाही हे पण माहिती नाही. पण स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका न होता गेली 7-8 वर्ष मुंबई महापालिका असेल, पनवेल महापालिका असेल किंवा जिल्हा परिषद असतील, तर एक माणूस या ठिकाणी एक व्यक्ती हा कारभार करतो, ही काही लोकशाही नाही. लोकशाहीची थट्टा आणि शोकांतिका आहे असं मला वाटतं.
तिन्ही पिढ्या एकत्र येताना दिसत आहेत, परंतु अजूनही काय वेगळं करायला पाहिजे? म्हणजे युथ, तुम्ही निवडणूक लढवली आहात आणि त्यामुळे तुम्हाला मतदारांची नाडी कळली आहे, तर अजूनही शेका पक्षाला कात टाकताना जी नवीन पिढी आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी शेका पक्ष कशा पद्धतीने जाईल आणि काय रचना असेल?
मला असं वाटतं शेतकरी कामगार पक्षाने कायमच खूप काम केलंय तळागाळातल्या लोकांपर्यंत, पण कधी कधी आम्ही संवाद साधण्यात कमी पडतो आणि प्रसिद्धीपासून आम्ही दूर राहतो. आज तुम्हा सगळ्यांना आमंत्रित करण्याचं कारण पण ते आहे, तुम्ही माध्यमात आमचे लोकांपर्यंत पोहोचायचा, कारण की जे आम्ही प्रश्न मांडतोय हे अतिशय जिव्हाळ्याचे आहेत, युवकांच्या जिव्हाळ्याचे आहेत. कारण की सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही मांडतोय तो भूमिपुत्रांच्या रोजगाराचा, जमिनीला रास्त भाव मिळण्याचा, तर हे अतिशय लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. आणि बाकी सगळीकडे तुम्ही वातावरण पाहिलं तर अक्षरशः असे आहेत की चारी बाजूनी कोल्हे आहेत. कोट करा, मी बाकी सगळ्यांना कोल्हे बोलले. तर त्या पद्धतीचं राजकारण असताना इथल्या स्थानिक माणसाचं संरक्षण शेका पक्ष करतोय आणि हे युवकांना कळलं पाहिजे, प्रसार माध्यमांच्या माध्यमातनं महिलांना कळलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की रिअल जे इश्यूज आहेत, म्हणजे इव्हन हे नॅशनल लेवलला आहे, स्टेट लेवलला आहे, रिअल इश्यूजबद्दल बोललंच जात नाही मीडियावर सुद्धा, आणि नको त्या भलत्या चर्चा होत राहतात. आणि जे खरे विषय आहेत, कांद्याचा भाव काय, बटाट्याचा भाव काय, याच्याबद्दल बोललंच जात नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला त्रास येतो.
संघर्षाची पार्श्वभूमी असलेला शेतकरी कामगार पक्ष या जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात कात टाकतोय. आमच्या नेतृत्वाने आता ठरवलेलं आहे की पक्ष संघटन हे संवादातून व्हायला पाहिजे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक विकासाचे मुद्दे या रायगडसाठी येऊन ठेपलेले आहेत, त्याच्यामध्ये महिलांची एक निर्णायक भूमिका असणार आहे आणि शेका पक्षाच्या पुरोगामी विचारातून इथली महिला कार्यकर्ती आता संघटनेमध्ये ॲक्टिव्ह होणार आहे आणि त्याच्याकरताच या संवाद मेळाव्यातून मी अनेक ठिकाणी आमच्या महिला भगिनींना या संघटनामध्ये येऊन आपली पक्षाची ताकद वाढवा असं आवाहन मी त्या निमित्तानं केलेलं आहे.
सुरक्षिततेचा पण मुद्दा जो आहे त्याच्यावर आपण लक्ष देणार.
खरं तर या असतील तर ते महिलांचे आहेत. महिला सुरक्षितता हा एकच प्रश्न नाही, बेरोजगारीचा प्रश्न आहे, सर्वसामान्य स्त्रीला तिचं घर कसं चालवायचं हा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये सर्वसमावेशकता आहे. मग ते किराणा मालाचे किंवा गॅसचे भाव असू देत, मुलांची नोकरी असू दे, नवऱ्याची नोकरी टिकली पाहिजे, मुलांच्या शाळेमधील ॲडमिशन असेल किंवा बेरोजगार मुलाचा प्रश्न असेल, तर सर्वात जास्त प्रश्न या समाजात कोणाचे असतील तर मला असं वाटतं ते महिलांचे आहेत. आणि शासन ज्या काही योजना महिलांपर्यंत आणण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न करतो त्या प्रत्यक्षात महिलांपर्यंत पोचत नाहीत. ज्या 1500 रुपयाचं भांडवल केलं जाते ते आता 1500 रुपये पुन्हा सरकारच्या खात्यात देण्याची जेव्हा त्या महिलेवर वेळ आलेली आहे तेव्हा ती महिला काय स्थितीत आहे हे बघणं आता गरजेचं झालेलं आहे. आणि त्याकरता शेका पक्षाची महिला ताकद वेगळ्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काम करेल आणि त्याकरताच आम्ही हे संघटन आता नव्याने सुरू केलेलं आहे असं मला वाटतं.
आणि प्रत्येक तालुक्याच्या मेळाव्यामध्ये आपण महिलांना सहचिटणीस पद द्यावं अशी मागणी पक्षाकडे केलेली आहे. मुख्य बॉडीमध्ये महिला मोठं पद नाहीये.
मी आत्ताच आपल्याला सांगितलं की शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचारांचा पक्ष आहे. फुले शाहू आंबेडकर सावित्रीबाईंच्या विचारांवर चालणारा हा पक्ष आहे. आणि अशा वेळेला जर महिलामध्ये पक्षामध्ये महिलांची जर सक्षम ताकद निर्माण व्हायला मागते, पक्ष संघटनांमध्ये महिला आपसुकच आणि स्वतःहून जर पक्षामध्ये येत असतील तर ती माझी मागणी मला वाटतं रास्त आहे की चिटणीस मंडळातून जे काही निर्णय पक्षाच्या हिताचे होतात आणि समाजाच्या हिताचे होतात त्यामध्ये जर महिलांचे काही विचार पक्ष संघटनांनी जर स्वीकारले तर निश्चितपणे पक्षाला ती ताकदच मिळणार आहे असं मला वाटतं. आणि म्हणून माझी मागणी आहे जी रास्त आहे की पक्षाच्या वरच्या नेतृत्वाच्या फळीमध्ये आणि पक्ष संघटनामध्ये महिलांना 50% तुम्ही प्राधान्य द्यावं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.